अपूर्वरंग, लेखिका अपूर्वा वाणी. वसंत सृजनाची चाहूल. सगुण साकार स्वरूपाचे सृजन विसर्जन स्वाभाविक. हवेतला गारवा कमी होऊन उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे. निसर्गाला सृजनाचे वेध लागले आहेत. झाडांची पानं गळायला सुरुवात झाली आहे आणि हळूहळू झाड बोडखे दिसायला लागले. अगदी रस्त्यावर सुकलेल्या पानांची चादरच जणू. या सुकलेल्या पानांवर चुकून पडलेलं पाऊल आणि त्यामुळे होणारा आवाज सूचक, त्या पानांची वेदना सांगणारा. हवेची एखादी झुळूक आणि त्याबरोबर वाहत आलेली झाडाची पिकलेली पानं खाली पडल्यानंतर पानांचा होणारा आवाज त्याच झाडापासून तुटण्याची वेदना दाखवणारा. गळलेल्या पानांचा हा सडा पाहून उगाच त्या पानांकडून जाणून घ्यावंसं वाटतंय त्यांची वेदना. ही पानगळ ऋतुबदलांची साक्ष देणारी, वसंतानंतर ग्रीष्म येणार याची सूचना. पिवळ्या झालेल्या त्या पानांकडे बघून का कुणास ठाऊक असं वाटलं, जेव्हा पानगळीचे वेध लागतात तेव्हा त्या झाडालाही असंच दुःख होत असेल का? दुःख वियोगाचं. पानगळीच्या मोसमात झाडे फांद्यांवर सांभाळलेली पर्णराजी सहज सोडून देतात, त्यांचा त्याग करतात, कसलाही मोह न ठेवता स्थितप्रज्ञ होऊन अलिप्तता जपत जाणाऱ्यांना जाऊ देतात. झाडांचं कर्तव्य सावली देण्याचं, ते कधीही सोडत नाहीत. अगदी कोरडी झाली तरीही झाडं उभी असतात सावली देण्यासाठी. हवेच्या झुळकीबरोबर झाडावर असलेल्या पानांचा संभार उतरू लागतो. हवेच्या झोताबरोबर पानं गळू लागतात. कधीतरी ज्या पानांचं कोवळेपण अनुभवलेलं आहे त्या पानांचा, कोवळ्या पानांचा लुसलुशीत हवा हवासा वाटणारा स्पर्श अनुभवलाय, तीच पानं वाऱ्याच्या झोताबरोबर दुरावतायत, दूर कुठेतरी जाऊन पडतायत आणि मागे उरतीये फक्त निस्तब्धता, निस्तेजपणा आणि आणि दुरावण्याचं दुःख. कारण पानंही झाडाला सोडून आलेली असतात. क्षणात निसर्ग कूस बदलतो आणि सृजनाची चाहूल खुणावते.
एकीकडे पानगळ होत असते, झाडं पानांचा त्याग करत असतात, कारण झाडाला माहिती असतं की ही पानं गेली की लगेच नवी पालवी येणार आहे. जुन्या पानांच्या जागेवर नव्याचं सृजन होणार आहे. झाडालाही पानांच्या सृजन सोहळ्याचे वेध लागतात. पूर्ण संभार गेल्याचं दुःख तर आहेच, पण येणाऱ्या पल्लवांचं स्वागत नको का करायला? सृजन पल्लव सोहळ्याचे. आपल्याही आयुष्यात अगदी असंच असतं. जाणाऱ्याचा हात नकळत सुटतो, त्याचं दुःख तर होतं, पण तो क्षण गृहीत धरलेला असतो, कारण नवस्वप्नांची आशा असते. नव्याचे वेध खुणावतात, नव्याचे हर्षभरीत स्वागत होतं. तो तो स्वर्णिम क्षण हवा हवासा असतो, कारण तो साकारायचा असतो सृजनाचा, सगुण साकार स्वरूपाचा सृजन विसर्जन स्वाभाविक.